कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
आम्ही 20-20 खेळणारे खेळाडू आहोत, त्यामुळे या निवडणुकीमध्ये कमळ घरोघरी पोहोचवण्याचं काम नक्कीच करू, परंतु भविष्यात धनुष्यबाण डॅमेज होणार नाही याची भाजप नक्की काळजी घेईल, असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलाय.
आता नाही बघायला मिळणार आहे. मतदार शोधणार नाहीत का कुठे?
नाही, मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी आता इतिहास जमा झालेल्या आहेत. म्हणजे निवडणुकीचा आता मतदानाचा दिवस आला तरी आपण गायब झालाय, गायब झालाय. आम्ही कमळ पोचवलं ना घरापर्यंत. आणि हा कोणाला
त्यांना तेच हवंय, त्यांना तेच हवंय. भाजपवाल्यांनी तुम्ही तुम्हाला पोहोचावं हे मागे यावं.
नाही, एक लक्षात ठेवा, ज्या पद्धतीनं आम्ही कमळ पोचू शकतो तसं आम्ही परत धनुष्यबाण पोचवू शकतो, हे त्यांना देखील माहिती आहे. आणि विशेषतः शिवसेनेचे काल मी एक स्टेटमेंट अशी केली, मला ज्यावेळी विचारण्यात आलं की 15-15 दिवसामध्ये निवडणुका लागतायत, निवडणुकीचे उमेदवार जाहीर होत आहेत, तर शिवसैनिकांसारखा 20-20 कोणी खेळू शकत नाही. आम्ही 20-20 खेळणारे आहोत. आम्ही निशाणी जशी कमळ पोचवणार आहोत तशी धनुष्यबाण देखील पोचवू. आणि मला याची पूर्ण खात्री आहे की धनुष्यबाण डॅमेज होणार नाही याची भविष्यात दक्षता भाजप देखील घेईल, याची पूर्ण खात्री आहे.
आदित्यनाथ यांनी आज असं म्हटलंय, देशात परत महायुती सरकार बसणार नाही, यांना तडीपार करणारे लिहून ठेवा, असा आदेश दिला.
आता पुढे लिहून ठेवायचंय बघा, ज्यांची सत्ता येणार नाही त्यांनी काय, त्यांचा जाहीरनामा आपण वाचलाय का? त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी असं लिहिलंय की ह्याला 1 लाख रुपये देणार, त्याला 4 लाख देणार, त्याला 10 लाख देणार, त्याला 15 लाख देणार. ज्यांची सत्ताच येणार नाही त्यांना 1 लाख रुपये देणार, 2 लाख रुपये देणार, त्यांना फरक पडत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यांच्या नावानं तुम्ही मला प्रश्न विचारला त्यांच्याकडनं मी अशी अपेक्षा कशी ठेवू की नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार आहेत म्हणून ते प्रचार करतील? ते नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार नाहीत असाच प्रचार करणार आहेत, कारण ते विरोधातले आहेत. आता त्यांनी जर आमचा प्रचार असा केला की नाही नाही आमचं वातावरण चांगलं आहे, महायुतीची सत्ता येईल, अशी कशी काय अपेक्षा तुमची तरी असू शकते? ते आमचे विरोधक आहेत, विरोधक म्हणून ते प्रचार करतील आणि मतदार त्याला आम्हाला मतदान करून उत्तर देतील.
किरण सामंतांपेक्षा राणा तिकीट देऊन.
इच्छुक उमेदवार किरण सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिक काम करीत आहेत, त्यामुळे 400 पारमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग नक्की असेल असे पालकमंत्री उदय सामंत म्हणाले आणि आपण आढावा बैठका घेऊन सर्वजण कामाला लागले आहेत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
सांगताना आनंद होतोय की आमच्या शिवसेनेचे जे प्रामुख्यानं एकमतानं ठरलेले उमेदवार होते किरण भैया, त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं शिवसेना भाजपाबरोबर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्रपक्षांबरोबर काम करते. हा मतदारसंघ 400 पार मध्ये असेल आणि फार मोठं मताधिक्य असेल अशा पद्धतीची यंत्रणा देखील पूर्ण शिवसेनेकडनं राबवण्यात येते.
दुसरी महत्वाची गोष्ट आहे आणि तो खरोखर कार्यकर्त्यांमधला एक आदर्श आहे की शिवसेना या ठिकाणी इच्छुक असताना देखील तिकीट मित्र पक्षाला मिळाल्यानंतर आज शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये स्वतः शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन पत्रकं देखील वाटायला सुरुवात केलेली आहे, घराघरापर्यंत पोहोचायला सुरुवात केलेली आहे. आज पूर्ण ह्या यंत्रणेचा मी आढावा घेतला. काही काळासाठी आज मी या ठिकाणी आलो होतो, पूर्ण आढावा घेतला. उद्यापासून आहे त्याच्यापेक्षा जास्त वेगानं काम करण्याची भूमिका शिवसेनेचे सगळे पदाधिकारी घेतील. या ठिकाणी स्वतः राणेसाहेब उमेदवार आहेत, रवींद्र चव्हाण साहेब या प्रचारामध्ये उतरलेले आहेत, स्वतः किरण भैया सामंत आहेत, निलेश राणे आहेत, नितेश राणे आहेत, आमची सगळ्यांची पूर्ण टीम आहे. मी 26 तारखेपासून स्वतः या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद गट निहाय मेळावे लावलेले आहेत, सिंधुदुर्गामध्ये लावलेले आहेत. त्याच्यामुळं ज्या पद्धतीचं वातावरण तयार झालं पाहिजे निवडणुकीचं ते 100% वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे. सिंधुदुर्गामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं कोऑर्डिनेशन करून, समन्वय करून सगळे नेते मंडळी काम करतायत. आणि मला असं वाटतं की 4 जून नंतर ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी कुणीही कुठच्या नंबरची जरी रूम घेतलेली असली तरी विजय नारायणराव राणेंचाच निश्चित आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद गटाचे मेळावे घेणार आहे आणि विशेष म्हणजे बचत गटातील महिला प्रचाराच्या कामाला लागल्या आहेत. तसेच नारायण राणे आणि त्यांची टीमही प्रचार करीत आहे, असे पालकमंत्री उदय सामंत पत्रकारांवर बोलताना म्हणाले.
जिल्हा परिषद गटनिहाय फार मोठे मेळावे युतीचे घेतोय आणि त्याच्यामध्ये पदाधिकारी आणि मतदार असतील अशा पद्धतीचे मेळावे असतील. किमान एका मेळाव्याला 3,000 ते 3,500 लोक उपस्थित असतील अशा पद्धतीचे मेळावे असतील, महिला भगिनी त्याच्यामध्ये असतील. आणि सगळ्यात मोठा या मतदारसंघाचा जो प्लस पॉइंट आहे तो म्हणजे ज्या इथल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या CRP आहेत त्यांच्यासाठी जी आम्ही धोरणं राबवली त्याच्यामुळे त्यांच्या बरोबर असलेल्या अनेक महिला भगिनी ज्या बचत गटामध्ये काम करतायत त्या देखील सक्रिय होऊन आमच्यासोबत प्रचाराला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे कसलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. महायुतीचे उमेदवार फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील हे स्पष्ट झालेलं आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ब्रिगेडियर सावंतनी का पत्रकार परिषद घेऊन असं जाहीर केलं की पण आमच्याकडे संभ्रम आहे, आम्हाला विश्वासात घ्यायचं चालू, पालकमंत्र्यांनी पूर्वी दुर्लक्ष केलं.
पालकमंत्री
पालकमंत्र्यांनी पूर्वी दुर्लक्ष केलं.
त्या ब्रिगेडियर सावंत साहेबांची मी चर्चा करेन, परंतु तिथले खऱ्या अर्थानं जिल्ह्याचे समन्वयक जे पक्षाच्या आमच्या लेटरहेडवर आहेत ते स्वतः किरण सामंत आहेत, म्हणजे त्याची मी हे पण देईन तुम्हाला. आणि स्वतः ते इच्छुक असल्यामुळे त्यांनी स्वतः यंत्रणा शिवसेनेची राबवण्याचा निर्णय घेतला. आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत. राणे साहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं फिरतायत, लोकांपर्यंत पोहोचतायत, सगळी टीम त्यांची फिरते आणि हा विजय जो आहे तो कुठच्या एका पक्षाचा होणार नाही, महायुतीचा होणार आहे. तर ब्रिगेडियर साहेबांची काय शंका आहे, काय दुःख आहे ते मी स्वतः समजून घेईन.
शिवसेना वाढवण्यासाठी.
आपण शिंदेसोबत जाऊ, भाजपसोबत.
धनुष्यबाणाच्या सहकार्यानेच कमळ विजयी होईल असे पालकमंत्री उदय सामंत म्हणाले आणि कोणी काहीही म्हणाले तरी महायुतीचे उमेदवार नारायण राणे हेच विजयी होतील असे उदय सामंत पत्रकारांबरोबर बोलताना म्हणाले.
आपण शिवसेना वाढवण्यासाठी शिंदेसोबत जाऊन भाजपसोबत गेलो, त्या भाजपने आपलं चिन्ह गायब केलं.
नाही, उबाठा 48 मतदारसंघात लढत नाहीये. उबाठा सुद्धा काही जागांवरच लढते ना.
त्यामुळे इथे शिवसेना खासदार होतो ना.
प्रश्न तुम्ही काय विचारला की शिवसेना वाढवण्यासाठी मी शिंदे साहेबांबरोबर गेलो. शेवटी 3 पक्षाची अलायन्स आहे, प्रत्येकाला मागं पुढं करावं लागतं. मी धनुष्यबाण निशाणीवर निवडून आलेलो आहे. मी भविष्यातला धनुष्यबाणाचाच उमेदवार असणार आहे. गुहागरमध्ये धनुष्यबाणच लढणार आहे, खेडमध्ये धनुष्यबाण लढणार आहे, त्याच्यानंतर राजापूर लांजामध्ये धनुष्यबाण लढणार आहे, तिकडे दीपक केसरकर धनुष्यबाणावर लढणार आहे. त्याच्यामुळे धनुष्यबाण गायब केला असे जे काही शब्दप्रयोग आपण करताय त्याच्याशी मी अजिबात सहमत नाही. आहे तिथं धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणाच्या साथीनंच कमळ विजयी होणार आहे.
पण सर, खासदारकीमध्ये 39 वर्षानंतर सिंधुदुर्ग रत्नागिरी या आणि
आता मला ह्याच्या माझ्या हे मला मी आता नव्हतो, आजच आलो. ऐका ना, त्याच्यामुळे मी असा पूर्ण सर्वे केलेला नाही अजून, 26 तारखेनंतर करणार आहे. त्याच्यामुळे याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. शेवटी उमेदवारी मिळेपर्यंत आमचा संघर्ष होता. उमेदवारी मिळाल्यानंतर महायुतीचा उमेदवार 4 तारखेला या मतदारसंघातनं निवडून आलेला तुम्हाला दिसेल. मी तेच सांगितलं ना, वातावरण काही असो, वातावरण कोणाचंही असो, शेवटी एकदा तिकीट जाहीर झाल्यानंतर त्याच्यावर आता चर्चा करून काही तिकीट परत ते आता आम्हाला मिळणार नाही. तिकीट त्यांना मिळालेलं आहे, आता त्यांना निवडून आणणं हा आमचा संकल्प आहे.
मताधिक्य किती असेल? मताधिक्य किती असेल?
तुम्हाला जे अपेक्षित आहे त्याच्यापेक्षा जास्त असेल.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.